दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ, जिथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपले उमेदवार दिलीप धोत्रे यांची घोषणा फार अगोदरच केलेली आहे. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे जेव्हा सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते तेव्हाच त्यांनी दिलीप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर केली होती. महाराष्ट्राच्या दोन उमेदवारी त्यांनी जाहीर केल्या होत्या, एक दिलीप धोत्रे यांची आणि दुसरी बाळा नांदगावकर यांची. आणि आता दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर मतदारसंघामध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अद्याप विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या नाही आहेत, त्या कधी होणार हे माहीत नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या संकेतानुसार त्या नोव्हेंबरमध्ये होऊ शकतात. मात्र अद्यापही निवडणुकीचा पत्ता नसताना मात्र दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार तयारी सुरू केली. काल त्यांनी पंढरपूर शहरातील सर्व डॉक्टर्स लोकांना बोलवून त्यांचा गौरव केला, त्यांच्या कार्याचं कौतुक केलं आणि एकत्रित त्यांना सगळ्यांना बोलावून कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि या कार्यक्रमाला विशेष म्हणजे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे सुद्धा उपस्थित होते. अभिजित पाटील हे सध्या भाजपच्या जवळ आहेत, परंतु ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही जाऊ शकतात. त्यांची तयारी माढा विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. यापूर्वी ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी आपलं फिल्डिंग लावली होती. मात्र अलीकडच्या काळात त्यांची तयारी माढा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांचे मित्र असणारे दिलीप धोत्रे जे मनसेचे नेते आहेत राज्याचे, ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आपलं नशीब आजमावत आहेत. आणि दिलीप धोत्रे यांनी या बोललेल्या डॉक्टरांच्या बैठकीला अभिजित पाटील यांची उपस्थिती सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती. म्हणजे दिलीप धोत्रे यांच्या पाठीशी मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामध्ये अभिजित पाटील आपली ताकद लावणार असं दिसतंय, कारण त्यांनी गेल्या 2 वर्षापासून मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांचं आयोजन पंढरपूर आणि मंगळवेढ्यामध्ये केलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी तातडीने आपला निर्णय माढा विधानसभा मतदारसंघावर आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. त्यांचं गाव जे देगाव आहे ते सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघात आहे आणि त्यांचं कारखान्याचं कार्यक्षेत्र सुद्धा माढा विधानसभेमध्ये जास्त आहे. त्यामुळे अभिजित पाटील हे सध्या माढा विधानसभेत आपलं जास्त लक्ष केंद्रित करतायत. मात्र त्यांची ही उपस्थिती जी होती ती दिलीप धोत्रे यांचं मनोधैर्य वाढवणार होती आणि मित्राकरता मित्र धावून आल्याचं चित्र होतं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.